एकनाथ शिंदे यांची शिवसेना हीच खरी शिवसेना, तसेच शिंदे गटातील सर्व आमदारांना पात्र ठरविण्याचा निकाल विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला. या निकालानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक संतप्त झाले आहे. पिंपरी चिंचवड शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी राहुल नार्वेकर यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलनवेळी शहर प्रमुख सचिन भोसले, माजी आमदार गौतम चाबुकस्वार, युवा सेना प्रमुख चेतन पवार, महिला शहर संघटिका अनिता तुतारे, माजी महापौर संजोग वाघेरे आदी मान्यवर शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.